तर सकाळ सकाळ सध्याला ही काय घेतलंय मी हातात, तर सूर्य बघा उगलेला आणि ह्या टायमाला सकाळ सकाळ थंडी पडली आणि एक पाईप आणलाय मी. तर हे पाईप आणलाय, ह्याच्यात काय करायचं आहे, वायर टाकायचं आहे म्हणजे. आणि एक आपण आनंदीसाठी एक हिटर आणलंय, कारण थंडी पडती ना आता सध्याला, तर त्याच्यामुळं एक हिटर आणलंय की भरपूर थंडी पडायला लागली सध्याला. आणि ह्या 2-3 दिवसात जास्त थंडी म्हणजे वाढली आणि आता इथून पुढं थंडी वाढणार आहे. तर त्याच्यामुळे एक तसं काय म्हणतो आपण, गरम होण्यासाठी तसं हिटर आणलंय. तर ते लावायचं म्हणजे थंडी पडणार नाही आणि मग कसं लहान मुलांना सर्दी वगैरे होत नाही थंडीच्या दिवसात. तर एक वायर ह्याच्यात टाकायचा ह्या पाईपमध्ये आणि ते हिटरला जोडायचं आहे. म्हणजे बोर्ड एक आणला आहे स्पेशल आणि ते मग आपलं कुठं बी खाली ठेवला की तिकडं गरम हवा लागणार, त्याच्यासाठी आणलाय. तर आता सकाळ सकाळ पटकन घेतो उरकून, कारण बाकीचे भरपूर कामं पडलेत. पण तर आत्ता सध्याला सूर्य उगलेला आहे, म्हणजेच सकाळच्या 7 वाजल्यात. 7 वाजता दुकान उघडलेलं आहे. पण एवढी आता थंडी पडायला लागली ना, तर भरपूर अशी थंडी पडायला लागली, तर गार पण लागायला लागले. तर कानटोपी थोडीशी घातली, बरं वाटतंय. आणि थंडी एकदम सकाळ सकाळ भरपूर पडायला लागली आता आणि इतकं गार लागायला लागलंय की सूर्य उगलाय तरी बी अजून घराच्या बाहेर नाहीत आम्ही. आताशी दुकान उघडलंय, आता इथून पुढं बाकीचे कामं चालू. तर सकाळ सकाळ असं थंडीचं वातावरण झालंय, थंडीचे दिवस सुरू झालेत, तुमच्याकडे बी झाले असतील. आणि आता गार लागायला लागलंय. तो वायरची सगळी तुटफूट झाली. तर हे बोर्ड खोललाय, तर ही पण तुटलंय सगळं. तर ही जी पिन आहे तर ही तुटली आहे आणि बोर्डाच्या बाहेर आणि बघू तिला टाकावं लागेल, नीट करावं लागेल, कारण जे होल असते ते होलपासून इकडल्या साईडने तुटून गेलंय. तर संध्याकाळच्या 7 वाजल्यात, आता सध्याला संध्याकाळी 7 वाजल्यात आणि दीपालीचं काय चाललंय ते एकदा मी तुम्हाला दाखवतो.
डिपॉझिट कराल तुम्हीच निवडलेल्या चॅनल्ससाठी, ज्यांचे पैसे प्रत्येक महिन्याला.
वाचा. हो, आलो आलो.
असले कागद द्या की आम्हाला एकदा.
काय म्हणतोय?
त्याने किती बसमा लावलाय.
अ बस मग बाबा, कुठं जायचंय? हो, हो.
गावातला महाराज आहे.
तो गावातला महाराज आहे.
तर विराज म्हणतोय गावात चला मंदिरात दर्शन घ्यायला.
जायचे का?
आत्ताच आताच तुम्ही पूजा केली ना?
गार लागतंय का? मग चल मग पटकीन येऊ जाऊन चला.
गार लागतंय. नको, गार लागतोय, लय गार लागतोय, लय थंडी पडली.
लागून द्या, देवाला जाईल का एवढं गार आहे?
नाही नाही.
सोमवारच आहे आज उलट.
हा.
ते म्हणतोय बघा लागून द्या, काहीच होत नाही.
गार लागायला त्याला काय नाही होत, पण थंडी वाजते, नको, जायचंच नाही.
जाऊ द्या. बघा ह्यो बारका विराज.
तो आत्ताच पूजा केली ना तुम्ही दोघांनी?
हा केली, पण मंदिरातून तर येऊ ना पाया पडून.
<clears throat> मंदिरात काय नाही, इथून घेतलं तरी काय होतंय.
नाही जायचंय आज.
गार लागतंय रे लय.
जायचंय, लागून द्या, जायचंय दादूला आणि मला जायचंय.
पोरांना घेऊन चांगलं नाही वाटत. जायचं होय.
जायचंय म्हणजे जायचंय.
आज कोण सोमवार आहे ना?
सोमवारी म्हणून आम्हाला जायचंय.
चला गावात तर गावात चलो.
माझ्या विराजची इच्छा झाली ना तर मंदिरात जायचं.
आम्ही चाललो आता गावात.
आणि आता नियोजन झालंय मंदिरात जायचं.
बर चला.
त्या विराज म्हणल्यामुळे आज मंदिरात जायचंय.
विराज म्हणल्यामुळे जायचंय.
म्हणजे थंडी आहे तरी विराज म्हणतोय जायचंय.
थंडी तरी बी गार लागते तरी बी.
हा हा ना, बाप्पाला जायला असू दे म्हणा थंडी.
चला मी टोपी घालतो आणि चला तुम्ही टोपी घाला.
चल घाला. बस मला चांगला पुसू दे मग.
चला आता काय करतो मी दीपाली आणि विराज जातो गावात, येतो दर्शन घेऊन मंदिरात.
मंदिरात.
आवरा मग पटकन. आवरेता ना?
चल बच्चू. हा.
आवरा. हा चला तर गावात जायचंय, तर थोडी टोपी घालतो. लय गार म्हणजे काय झालंय, थंडी इतकी पडायला लागली ना आता, तर आपलं थंडीचे दिवस चालू झाले आणि एवढी थंडी पडती, तर आता मग कान टोपी घातली.
अरे ना गरीबाला.
बरं मारतो बॅलन्स, मारतो तुझा फोनला बॅलन्स टाकता येईल. हां चालायचं ना गावात? चला मी आणि दीपाली चालवत आता गावात आणि विराज बी चाललाय. तर विराजचं आपलं दीपालीचं काय चाललंय काय फोन घेऊन. बस चल चल बरं. दीदी उठली ना?
चला चला चला.
दीदी उठलेलीच आहे.
वेट.
तर दीदी तर उठलेलीच आहे, पण रडन सध्याला सांभाळते ते, पण रडायला लागला अवघड होईल.
ती उठलेली त्यामुळे पटकन चला. विराज लय आपला हट्ट आहे आज मंदिर.
विराजला बोले बरं, चल बरं.
विराज निघला, गाडी बसलाय.
गाडी गेला होय, चल मग पटकन. टीव्ही चालू विराज. चला पटकन फास्ट मध्ये जायचंय, फास्ट मध्ये यायचंय. तिकडे आनंदी तिकडे घरात बसली, पुन्हा रडन ती बी.
हा चला.
चला दुकान बंद करावं लागेल. शटर बंद करून येतो मी.
हा हा शटर बंद करा. मी गाडी चालते.
चावी कुठे आहे? चला दुकान बंद करावं लागेल आणि गावात बी जायचंय, तर गाव आहे इकडं. तोपर्यंत आम्ही अगोदर दुकान बंद करून घेतो, पटकन येतो, पुन्हा दुकान उघडायचं. पाया पडायला यायला किती 10 ते 15 मिनिट लागते. 5 मिनिटं पाया पडायला आणि 10 मिनिट 5 मिनिटं जायला आणि 5 मिनिटं यायला, 15-20 मिनिटात माघारी येतो आम्ही. चला बसलात का?
हा कुकर माझं घेते ना माझं लेकरू.
घ्या मध्ये घ्या, थंडी.
हा तुम्ही घ्यायचा गाडी चालवा, मी घेत करू.
चला केली गाडी चालू. चला आपलं दुकान तिकडं. चपला काढा देत. चला
हेच कुठं उजेड लावला पण तू उजेड लावला
अंधार किर्र आहे नुसता. काय झालं काय उजेडाला इथं फोकस होते ना, इथं तरी इकडं फोकस म्हणून थोडा आहे उजेड, मंदिर दिसायचं.
मंदिरात.
इतकं थोडं घ्यायचं आता.
हा, घ्या दर्शन घ्या, पाया पडा विराज.
त्यातलं थोडा घ्या.
गी पाया पडायला लागला ना तू विराज, पड पाया. इथंच पाया पडायचंय.
नमः शिवाय.
हे कामामुळे लाईट नाही का इकडं? थांब, पण दर्शन घेतो एकदा. ओम नम शिवाय. चला, दुकान उघडलं आता. विराज तिकडे गेलाय जी जेवण करायचंय.
मला वाटलंच होतं दाखल,
हा
मला वाटलंच होतं मुद्दाम म्हणते म्हणून.
हा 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 मी विराजला घेऊन आलो जेवायला, जेवायला वाढतो. चला, संध्याकाळचं असं वातावरण आहे आमच्याकडं. विराज आणि दीदी काय करतात लांब पण थोडंसं बघतो गपचिप. चल विराज, घर लुटून घेतो. विराज चल, पाण्याच्या बॉक्स जाऊन पडशील तू, चल. हा येते येते, मी घेऊन जातो. विराज चल, चल लवकर बाळा चल. नसल्या याच्यात आम्ही जेवणार आहेत. आता आम्हाला जेवण करायचंय. बघता बघता 7:30 8 वाजल्या. सकाळी उठल्यापासून वायरिंग केली. ती कशामुळं केली? तिथं हिटर आणलं होतं मी हे. ते हिटर आणलंय गरम हवासाठी, म्हणजे गरम हवा मारतं ते हिटर आणलंय. आणि आत्ता संध्याकाळ झाली, संध्याकाळच्या आता 9 वाजल्यात. आता सगळं आवरलंय जेवण वगैरे, आता लावायचं हिटर. तर हे दीपाली त्या खुश झाल्या हिटरला बघून. दीपाली एकदम आनंदात झाली. ती म्हणते किती गरम हवा मारती.
हो, लय गरम हवा येते, शेकायसारखीच हवा आहे बुवा.
बाई झोपली, आनंदी झोपली आणि विराज आणि पार इकडे त्यांना वाटतंय असं तिकडून हवा येते, ते मग ते गरम लागतंय.
हात घालशील. ते लाईटीवर आहे ते, पण ह्याला करंट नाही ना खटायला लागायचा?
नाही नाही, करंट नाही लागत. पण याला हात नका लावू मोकार, फॅन असतो बिंगत असतो, त्याला विराज हात नाही लावायचा. आणि दीपाली म्हणती शेकाय सारखं झालंय.
हा, आणि हे कशाचं आहे दाश पप्पा?
हा, ते बंद चालूचं बटन आहे आणि ती जास्त गरम असेल तर काही असं राहून दे ना, आता आपण आपल्याला चेक होणारच आहे.
हे कायच आहे?
आणि असं ना
आणि गार हवेचं कोणतं आहे?
गार हवेचं नसतंय ते, मग ते बंद करावं लागेल.
आधी गार येत होती,
गार बी येते, मग ते बटन बंद ठेवायचं, गरम करायचं पलीकडचं.
ओ काका, लय गरम आहे, गरम पाहिजे, गरम पाहिजे.
गरम पाहिजे ना, गार हाय आणि गरम हाय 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 हाय.
नाही, गरम पाहिजे. गरम नाही.
आता हे बंद ठेवलं.
हा हा चला, गरम हवा येते तर सगळे खुश झालेत.
आता काय ह्यानी वय कसं मग काय खायचंय?
बाई, दीपाली, आनंदी आणि विराज सगळ्यात जास्त खुश झालाय.
मॅगी केलती मगाशी, मॅगी खाल्ली तुला.
पोरांसाठी आणली, तू म्हणते माझ्यासाठी आणली. गरम हवा घेते दीपा आणि तिला मस्त वाटतंय
टेबल मस्त, लय लय भारी हवा फेकी ते बाहेर, गरम अशी वाफ येते नुसती.
असं ना.
तुझ्यासाठी नाही आणलं, माझ्यासाठी आणलं.
मग होय, माझ्यासाठी नाही आणलं वय?
तुझ्यासाठी नाही आणलं, विरासाठी आणलंय. हा, फक्त विरासाठी आणलंय.
मग माझ्यासाठी नका का आणेनात पप्पा, तुमच्यासाठी आणलं म्हणजे बस झालं.
हा, टीव्ही बंद केली.
दादासाठी आणली मशीन.
दादासाठी काय आणलं होतं?
वाफ द्यायची मशीन आणली ती वाफ द्यायची.
हा दादा, तुझ्यासाठी बाप द्यायची मशीन आणली होती, आता हिच्यासाठी हे आणले, आपल्या बाईसाठी आणलंय दादा हे, ह्या बारकुशीसाठी पप्पानी.
नाही.